वरळी डोम येथे ना कोणता झेंडा, फक्त मराठीचाच अजेंडा. एकाच व्यासपीठावर दिसले उद्धव आणि राज ठाकरे. वरळी डोममध्ये ठाकरे बंधूंचा आज विजय मेळावा साजरा झाला. आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा. ह्या विजयात अनेक मराठी सिनेमासृष्टीतील दिग्गज कलाकारांनी लावली हजेरी. सुशील केडिया यांच्या विधानावर मनसे आक्रमक. विजयी मेळाव्याआधीच सुशील केडिया यांचं ऑफिस फोडलं. वाहनचालकांना दिलासा. काही राष्ट्रीय महामार्गांवरील टोल 50% कमी होणार आहे. आता राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात जय गुजरातचा नारा दिला. ह्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळातील कच्चं मडकं आहेत.